लिटल आर्यन्स प्री-के वार्षिक स्नेहसंमेलन दिवशी दिला एक महत्त्वाचा संदेश: स्व अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, शिकवण्यांना गुड बाय करा. आर्य ग्लोबल ग्रुपचे अध्यक्ष आणि संचालक भरत मलिक आणि डॉक्टर नीलम मलिक यांनी त्यांच्या पालकांना शाळेनंतर मुलांवर अतिरिक्त दबाव आणू नये याची आठवण करून दिली आहे. लिटल आर्यन्स प्री के नांदिवलीचा वार्षिक दिवस थीम मुंबई मॅजिक सावित्रीबाई फुले नाट्यगृह, डोंबिवली पूर्व येथे नऊ मार्च रोजी आयोजित करण्यात आला. लहान मुलांनी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आणि मुंबईत राहणाऱ्या अनोख्या लोकांचं चित्रण करून पीपल कॉल्ड मुंबई या पुस्तकाच्या अप्रतिम रूपांतरातून त्यांच्या प्रेमाची मागणी केली. त्यांनी खारदांडा येथे काम करणारे लोक, कुंभारवाड्याचे कुंभार, बॉलिवूडच्या शो बिझनेसमधील लोक आणि त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मुंबईत येणारे मॉडेल्स, प्रसिद्धी म्हणून मस्का पान बनवणारे पानवाला आणि रेस्टॉरंट्स हे कुटुंब दाखवले. प्रसिद्ध लालबागचा राजा आणि अनेक कथा हे यूट्यूब चॅनलच्या स्वरूपात चित्रित करण्यात आल्या. लिटिल आर्यन प्रीकेच्या तरुण पालकांना मोठ्या प्रमाणात आवाहन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे करणदीप सिंग यांनी हुशार मुलांचं कौतुक केलं आणि मुलांना त्यांच्या अनेक अद्वितीय कलागुणांचं प्रदर्शन करण्यासाठी व्यासपीठ दिल्याबद्दल शाळेचं कौतुक केलं. अतिथी साहेबराव मुळे, एफ डी ए विभागाचे अन्न औषध विभाग सुरक्षा अधिकारी आणि वैशाली मुळे यांनी चिमुकल्या मुलांनी इतकी चांगली कामगिरी करताना, सहज संवाद साधताना स्टेजवर इतका आत्मविश्वास पाहून आनंद व्यक्त केला. लिटिल आर्यन्स प्रीके त्यांच्या निवडलेल्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी ज्या मुलांचं पालनपोषण करतात त्यांच्यामुळे वेगळे आहे आणि वार्षिक दिवसात त्यांच्या कुशल माजी विद्यार्थ्यांना बोलवणे अत्यावश्यक होईल. डॉक्टर मंथन भानवत, वेदिका चव्हाण आणि कार्यक्रमात तनिषा टेमघरे यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर भानवत यांनी लहान आर्य आणि आर्य गुरुकुल यांनी त्यांच्यामध्ये राष्ट्रवाद आणि कुटुंबाचा आदर ही मूलभूत मूल्ये कशी रुजवली हे सांगितलं. वेदिकाने सांगितलं की शाळा हे तिचे दुसरे घर बनले, जिने तिने बुद्धिबळ, क्रिकेट, नृत्य शिकले आणि शैक्षणिक क्षेत्रातही प्रावीण्य मिळवले. त्यांच्यासारखे विद्यार्थी हे दाखवतात की शिक्षण हे दडपण न घेता सर्वात फलदायी असते आणि छंद जोपासण्यासाठी, अभ्यासात उत्कृष्ट होण्यासाठी कोणत्याही शिकवणी किंवा अतिरिक्त वर्गांची आवश्यकता नसते. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.